म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांचा मनू महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे स्पर्धा परीक्षेतनं पोलीस उपनिरीक्षक या पदावरती पोहोचलेला आहे. तुमच्या आमच्या सर्वांना खऱ्या अर्थानं अभिमान वाटावा अशा स्वरूपाचा आजचा हा दिवस आहे आणि म्हणून त्याचा सत्कार समारंभ करण्याच्या दृष्टिकोनातून आजच्या या भव्य दिव्य स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन या परिवारानं आणि जाधववाडी ग्रामस्थ मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे.
नमस्कार, मी आहे सुप्रिया. स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, सर्वांनी नक्कीच पहा, कंटिन्यू करा. तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा आणि अभिमानाचा आहे. जाधववाडी गावचे सुपुत्र कुमार तुषार गोपीनाथ जाधव यांची P S I पदावर निवड झाल्याबद्दल तुषारचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर त्यासाठी केलं होतं जाधववाडी ग्रामस्थांनी सत्काराचं भव्य दिव्य नियोजन. सर्वप्रथम होती गावातून भव्य अशी मिरवणूक. खरं पाहिलं तर M P S C, U P S C यांसारख्या स्पर्धा परीक्षांना पास होणं ही फक्त तोंडानं बोलण्या इतकी सोपी गोष्ट नाही आहे. तर यासाठी लागणारे अपार कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी, मान, अपमान यासारख्या अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागतं. पोलीस उपनिरीक्षक या पदापेक्षाही अनेक उच्च पदे आहेत, पण इथपर्यंत पोचणं ही हा काही नशिबाचा भाग नाही आहे. यासाठी एक टक्का नशिबाचा भाग असला तरी नव्याण्णव टक्के ही कष्ट आणि मेहनतच आहे. कष्ट करा, मेहनत करा, यश नक्कीच मिळते. जीवनामध्ये फुकट कोणतीच गोष्ट मिळत नाही, मग ती काहीही असो अथवा कोणतीही असो. असेच अपार कष्ट आणि मेहनत करून तुषारने आपल्या आईवडिलांची आणि गावाची मान उंचवली. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील जाधववाडी हे एक अगदी छोटंसं गाव आणि गाव म्हटलं तर शेती आलीच आणि शेती म्हणजेच शेतकरी. दुसरा तिसरा इन्कम सोर्स नसताना जेव्हा शेतकरी कुटुंबातील एखादा मुलगा किंवा मुलगी सरकारी पदापर्यंत पोहोचते, ही खूप अभिमानाची बाब आहे. आपल्या परिस्थितीला न डगमगता ध्येयाकडे वाटचाल ठेवून यशापर्यंत पोहोचणं, परिस्थिती आपोआप बदलत नाही, ती बदलावी लागते, हेच या ठिकाणी आज सिद्ध करून दाखवलं आहे. मिरवणुकीला सुरुवात झाली आणि गावातील ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळी नाचण्याचा आनंद घेत होते. सगळेजण खूप खुश होते. या शुभमय वातावरणामध्ये खंडोबा मंदिराकडून मिरवणूक गावातील ग्रामदैवताकडे निघाली होती.
भंडारा उधळत आणि गाण्यांच्या तालावर नाचत मिरवणूक गावाच्या दिशेने हळूहळू पुढे पुढे चालली होती. P S I म्हटल्यानंतर पायी चालण्याची संधी तर काय आजच्या मिरवणुकीच्या वेळेस भेटलीच नाही. झालेल्या शुभ कामांसाठी आणि भावी वाटचाल शुभ हो यासाठी ग्रामदैवतांचा आशीर्वाद घेतला. गाण्याच्या तालावर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये गावामध्ये जोरदार स्वागत केलं. फायनली मिरवणूक पोचली स्वागत समारंभाच्या ठिकाणी आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, प्रमुख पाहुणे आणि मान्यवर यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये पी एस आयचं स्वागत झालं आणि त्याने सर्वांना नमस्कार केला आणि पुढील कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे.
म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांचा मनू महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे स्पर्धा परीक्षेतनं पोलीस उपनिरीक्षक या पदावरती पोहोचलेला आहे. तुमच्या आमच्या सर्वांना खऱ्या अर्थानं अभिमान वाटावा अशा स्वरूपाचा आजचा हा दिवस आहे आणि म्हणून त्याचा सत्कार समारंभ करण्याच्या दृष्टिकोनातून आजच्या या भव्य दिव्य स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन या परिवारानं आणि जाधववाडी ग्रामस्थ मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः ज्याचा सत्कार आपण या ठिकाणी व्यासपीठावरती करणार आहोत तो आदरणीय तुषार जाधव म्हणजे आपला मनू. मी त्यांना विनंती करतो की आपण सर्वप्रथम व्यासपीठावरती यावं. तदनंतर जाधववाडी गावचे विद्यमान सरपंच आदरणीय अजितराव जाधव आपणाला या ठिकाणी विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. उपसरपंच आदरणीय दत्तात्रय शेट्टी आपणाला विनंती राहील आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यावं.
या ठिकाणी सर्वप्रथम सर्व प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालं आणि त्यानंतर झाला ओवाळण्याचा कार्यक्रम. उपस्थित ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळींनी आपले मनोगत व्यक्त करून पुढील भावी वाटचालीस त्याला शुभेच्छा दिल्या, आश्वासनही दिलं, आणखी उच्च पदापर्यंत जावं आणि खूप मोठं व्हावं असा आशीर्वादही दिला आणि अशाच आणखी एखादा कार्यक्रम आम्हाला करण्याची संधी मिळावी.
सुप्रिय माजी आमदार माननीय शरददादा सोनवणे साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय दादांचं देखील या ठिकाणी आपण सर्वांनी स्वागत करायचं
हे एवढं काय हसत अजून.
की आदरणीय साहेबांचा सन्मान आणि सत्कार आपण या ठिकाणी करायचा आहे. ग्रामपंचायत सदस्य आदरणीय गणेशजी आवटी आपला देखील सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत आहे. आदरणीय शैलेशराव जाधव यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण यांचा गणेशजी आवटी साहेबांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करायचा आहे. दादांना दोन तीन खरं तर या ठिकाणी शुभेच्छा होणार आहेत, परंतु दादांना देखील हा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते आपल्या मनूचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत आहे. खरं तर आयुष्यभर आठवणीत राहील अशा स्वरूपाचा प्रसंग आणि या प्रसंगाचे सहभागीदार साक्षीदार होण्याचा लाभ खरं तर आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय, म्हणून आपणही खऱ्या अर्थानं तेवढेच भाग्यवान आणि नशीबवान आहात असं मला या ठिकाणी वाटतं. यानंतर आपल्या सर्वांना आदरणीय डोंगरे साहेबांचा देखील सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय डोंगरे साहेबांचाही सन्मान सत्कार आपण या ठिकाणी करायचा आहे आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदार साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की साहेब आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
छत्रपती शिवरायांचा हा आपला तालुका ही आपल्यासाठी फार मोठी देणगी आहे. आणि या तालुक्यामध्ये आपलं छोटंसं गाव आदर्श राष्ट्रपती विजेता गाव आहे आपलं. राष्ट्रपतीने या गावाचा गौरव केलेला आहे. जाधववाडी आहे छोटीशी, परंतु ते कर्तृत्वान आहे. सगळ्या बाबतीमध्ये कर्तृत्व मी पाहिलं जाधववाडीचं, म्हणजे भांडण करण्यापासून देखील माझ्या डोळ्यासमोर आहे जाधववाडी. मी सुद्धा एकदा सोळा तास बसून होतो या वाडीमध्ये, पण मानलं पाहिजे आज वाडीला. या वाडीने मागच्या वेळेला आमचा अक्षय म्हणजे कैलासरावांचा चिरंजीव जो आज dysp आहे पदावर, दुसरा आता आमचा हा तुषार जो आमच्या उषाताईंचा गोपीनाथरावांचा चिरंजीव जो आता PSI झालेला आहे. शेजारी आपल्या बोरीगावच्या पटाडेमधली आमची वर्षाताई पटाडे ही मुलगी कलेक्टर झाली. बोरी जाधववाडीच्या या मातीतल्या सर्व लोकांना मी मनापासून अभिवादन करतो, तुमचं कौतुक करतो का तुम्ही ही मुलं घडवली. तालुक्याच्या शिरपचामध्ये मानाचा तुरा, जुन्नरच्या शिवभूमीचं नाव जे अनेक अंगाने मोठं झालं, त्याच्यामध्ये या बौद्धिक क्षमतेची वाढ झाली. आजच्या या कार्यक्रमाला जे दुसरे सहकारी आहेत, शेजारीच आपलं काटाळवेडे गाव आहे, सन्माननीय अमोलजी डोंगरे. अमोलजी डोंगरे आपण आलात, खरं तर आपल्यापेक्षाही खडतर परिस्थिती आहे काटाळवेड्याची. काटाळवेड्याचे वटाणे त्या परिसरातला शेतकरी हा आमच्या व्यवसायाशी जोडला गेला. अनेक वर्ष आम्ही महाराष्ट्रामध्ये काम जे केलं शेतकऱ्यांबरोबर, त्याच्यामध्ये काटाळवेड्यामध्ये जायचं सुद्धा मला खूप वेळा प्रसंग आला. तिथे आमचं जे बाईक म्हणून आहेत ते हुंडेकरी चालवायचे चांगल्या पद्धतीने अजित भाई. त्यामुळे या परिसरात
एकाच वेळेला बाबा डीजे पुढे नाचले म्हणजे तो आनंद होता सरपंच साहेब. याची देही याची डोळा या वरती. अनेक भूषण वाटाव्यात अशा गोष्टी खरं तर या ठिकाणी घडल्यात. भूषण ते देखील खऱ्या अर्थाने भूषण आहे. जे फटाके खरं मनूसाठी वाजलेत ते एक दिवस तुझ्यासाठी देखील वाजतील हा आशावाद तू त्या ठिकाणी ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून तू देखील प्रयत्न कर अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. येस येस याच्यापेक्षा मोठा सन्मान आणि सत्कार घेऊ. हा सप्त्यात भाषण करील बघ.
टाळ्यांच्या गजरामध्ये खरा या सन्मानाचा स्वागत आपण या ठिकाणी करायचं. खाली घ्यायचं का? एक मिनिट सरपंच, खाली घ्या थोडं.
बाबा दिसले पाहिजे मग.
यापेक्षा काय जीवनामध्ये आनंद वेगळा असू शकतो? खऱ्या अर्थानं आनंदाचा क्षण या ठिकाणी भोगत आहे, त्याचे साक्षीदार आपण या ठिकाणी आहोत.